नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्रीक्षेत्र गिरनारपर्वत श्री गुरुदेव दत्तप्रभूंचे निवासस्थान याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. भगवान दत्तात्रयांनी प्रत्यक्ष निवास करण्याचे ठिकाण असे हे गिरनार पर्वत. भगवान दत्तात्रयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने सुशोभित केलेले आणि बारा हजार वर्षे तपश्चर्या करून सिद्ध केलेले असे हे गिरनार पर्वत आहे, अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे. भौगोलिकदृष्ट्या हे परिसर लहान मोठ्या पर्वतांच्या श्रेणींनी वेढलेला आहे. पर्वतास रेवताचल पर्वत, कुमुद, उज्जयंत असे म्हणून ओळखतात. श्री गिरनार हे भगवान दत्तात्रयांचे अक्षय निवासस्थान म्हणून प्रख्यात आहे. गिरनार, जुनागड, सौराष्ट्र, गुजरात हे क्षेत्र गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड जिल्ह्यात येते. जुनागड या शहरापासून हे स्थान पाच किलोमीटर अंतरावर आहे. गिरनार पर्वत जाण्यासाठी दहा हजार पायऱ्या चढून जावे लागते. दत्तभक्त येथे दत्तात्रयांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी जातात. येथे आल्यावर नेहमी गुरुदेव दत्तांचा निवास असल्याचा प्रत्यक्ष दत्त भक्तांना येतो. गिरनार पर्वत हे निसर्गरम्य, वन्य प्राणी, विविध औषधी वनस्पतींनी समृद्ध असा परिसर आहे. ही भूमी योगी सिद्ध महात्मांनी समृद्ध आणि संपन्न आहे. गिरनार पर्वत असे पवित्र सिद्ध स्थान आहे. येथे अनेक संतांना प्रभू दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, नारायण महाराज, रघुनाथ निरंकर या संतांना प्रत्यक्ष दत्तगुरूंनी साक्षात दर्शन दिले आहे. गिरनार पर्वतांच्या पायथ्याला भगवान मंदिर, भगवान महादेव मंदिर, मृगकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्रेक्षणीय स्थळे आहेत. येथे दरवर्षी शिवरात्रीच्या मेळाव्यात या कुंडाजवळ दहा ते बारा लाख लोकांचा जमावडा असतो. या मृगी कुंडाच्या संदर्भात एक आख्यायिका आहे की स्वयं देवाधिदेव महादेव या कुंडात स्नानासाठी येतात. या परिसरात जुना आखाडा, निरंजन आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा असे अनेक आखाडे आहेत. येथे श्री शेरनाथ बापू संचलित आश्रम बघण्यासारखे आहे. या आश्रमात अनेक वर्षापासून अन्नदान सुरू आहे. गुरु शिष्यनाथ परंपरा येथे जपली जाते. लंबे हनुमानासमोर पाय वाटेने आत चालत जंगलाच्या दिशेने संत श्री काश्मीरी बापूंचे आश्रम आहे. दत्तगुरूंचे जागृत स्थान गिरनार पर्वताच्या पायऱ्या चढताना सुरुवातीलाच एक कमान लागते. इथून भाविक पायऱ्या चढायला सुरुवात करतात. ज्यांना या पायऱ्या चढणे शक्य वाटते ते कमानीजवळ डोलीवाले असतात. ते डोलीमध्ये बसून देखील नेऊ शकतात. डोलीवाले पाच ते दहा हजार रुपये मानशी घेतात. दोनशे पायऱ्या चढणं केल्यावर डावीकडे श्री भैरवनाथ मूर्तीचे दर्शन होते. दोन हजार पायऱ्या चढल्यानंतर वेलनाथ बाबा समाधीस्थळ असे फलक दिसते. दोन हजार दोनशे पायऱ्या चढल्यानंतर राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुहा आढळते. आत गेल्यावर दोन सुबक मूर्त्या दिसतात.
पुढे गेल्यावर मालीघाट येथे श्रीरामांचे मंदिर आहे. येथे थंड पाण्याचे कुंड आहे. दोन हजार सहाशे पायऱ्या रानक देवी आईची शिळ आहे. या शिळेवर देवी हाताच्या पंजाचे निशाण आहे. पुढे गेल्यावर तीन हजार पाचशे पायऱ्यांजवळ प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. येथे संतान प्राप्ती झाल्यावर आपल्या बाळाला घेऊन देवी आईच्या दर्शनास आणि आशीर्वाद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. इथून पुढे गेल्यावर दत्तगुफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, योडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. इथे प्राचीन राजवाड्याचे जैन मंदिर आहे. हे जैन मंदिर बावीसावे तीर्थकर नेमीनाथांचे आहे. नेमीनाथांची काळ्या पाषाणाची अतिशय सुंदर व सुबक मूर्ती आहे. या ठिकाणी नेमीनाथ साधना करत असायचे. पुढे गेल्यावर जैनांचे पहिले तीर्थकर आदिनाथांची भव्य प्रतिमा आढळते. येथे उत्तम कलाकुसर केलेल्या जैन मंदिराचा समूह आहे. पुढे गेल्यावर गौमुखी गंगा म्हणून स्थान आहे. येथे गायीच्या मुखातून गंगेचे पाणी येते. बाजूला गंगेश्वर महादेव आणि बटुक भैरवांचे मंदिर आहे. गौमुखीवरून पुढे गेल्यावर उजव्या बाजूने चढण करताना चार हजार आठशे पायऱ्यावर अंबाजी टूक येथे ही शक्तिपीठ एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी देवी पार्वतीने अंबाच्या रूपात वास्तव्य केले होते. या मंदिरात अंबादेवी आईच्या सन्मुखाचे दार कायम बंद असते. हे दार होळी पौर्णिमा किंवा नवरात्रीलाच उघडले जाते. इथे असलेली अंबाबाईची मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. देवी आईच्या शक्तीची प्रचिती येथे येतेच. मातेच्या दर्शन केल्यावर प्रवास सुखकरच होतो. पुढे गेल्यावर पाच हजार पाचशे पायऱ्या चढणे झाल्यावर श्री गोरक्षनाथ टुंक स्थान, जे या गिरनार पर्वतातील सर्वात उंच स्थान आहे. हे स्थान समुद्र सपाटीपासून सुमारे तीन हजार सहाशे सहासष्ट फुटावर आहे. असं म्हणतात की नेहमीच गुरुचे स्थान उंचीवर असावे. यासाठी गोरक्षनाथांनी दत्तगुरूंकडे प्रार्थना केली होती की आपले चरणाचे दर्शन मला सतत व्हावे. दत्त महाराजांनी हे मान्य केले. म्हणून गोरक्ष शिखर उंचीवर आहे. इथे नवनाथ संप्रदायांच्या गुरु गोरक्षनाथांनी घोर तपश्चर्या केली. त्यांना दत्तगुरूंनी साक्षात्कार दिला. आज तागायत येथे गोरक्षनाथांचा वावर असल्याचे समजले जाते. येथे बाजूलाच गोरक्ष अखंड धुनी आहे. बाजूला पाप पुण्याची खिडकी आहे. या खिडकीतून निघाल्यावर मोक्ष मिळतो असे समजले जाते. पुढे शिखरवर जाण्यासाठी एक हजार ते दीड हजार पायऱ्या उतरावे लागते. पुढे गिरनार बापूंची गुहा आहे. येथे भैरवनाथांचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर दोन मोठ्या कमाने आहेत. उजव्या बाजूच्या कमानीतून तीनशे पायऱ्या उतरून कमंडलू स्थान आहे. डाव्या बाजूच्या कमानीतून पुढे जाऊन एक हजार पायऱ्या चढून गुरुशिखर आहे. या गुरुशिखरावर चढताना काही वेगळाच अनुभव येतो.
या ठिकाणी श्री दत्तात्रयांनी तब्बल बारा हजार वर्षे तपश्चर्या केली होती. ही त्यांचे अक्षय निवासस्थान आहे. या दहा बाय बारा चौरस फूट जागेत भगवान दत्तात्रयांच्या पादुका एक सुबक मूर्ती आहे. बाजूला प्राचीन गणेश आणि हनुमानाची मूर्ती आहे. ही मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते. येथे एक प्राचीन शिवलिंग आहे. येथे एक प्राचीन घंटा आहे. अनेक आख्यायिका आहेत की या घंटावर तीन वेळा आपल्या पूर्वजांची नावे एक एक करून घेऊन वाजवल्यावर सर्व पितरांना मुक्ती मिळते. इथे पाच हजार वर्षापासून असलेली दैवी दुर्लभ देणगी अशी अखंड धुनी आहे. आजही ती धुनी प्रकट होते. या अग्निरूपाने साक्षात श्री दत्तप्रभूच प्रकटतात. दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात येथे येतात. आश्रमाच्या मागील बाजूने उतरले की महाकाली गुफेच्या डोंगराकडे वाट जाते. ही वाट घनदाट जंगलातून आहे. येथे पायऱ्या नसून खडकाळ दगडावरून चालत जावे लागते. गुहेत मातेचा उग्र मुखवटा असलेली मूर्ती आहे. बाजूला असणाऱ्या दोन डोंगरांवर रेणुका माता आणि अनुसया मातेची मूर्ती आहे. गिरनारच्या बाजूस भव्य दातार पर्वत आहे. या पर्वतावर चढत असताना तीन हजार पायऱ्यांवर दातार भगवंतांचे वास्तव्य आहे. या पर्वतावर चढणे अवघड आहे. गिरनार पर्वताची परिक्रमा करण्यासाठी उजव्या हाताला ठेवून प्रदक्षिणा घालतात. गिरनारच्या भोवती घनदाट जंगल आहे. या जंगलात फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आज्ञाशिवाय अनुमती मिळत नाही. फक्त परिक्रमेच्या कालावधीत येथे पाच दिवसासाठी भाविकांना प्रवेश देण्यात येतो. गिरनार पर्वताची परिक्रमा केल्यावर आपल्या सर्व पापांचा नाश होतो, पापांपासून मुक्ती मिळते अशी आख्यायिका आहे. भाविक येथे परिक्रमा करतात. गिरनार पर्वत हा एका चिरनिद्रेत झोपलेल्या साधूंसारखा भासतो आणि ते महाराजांचे गुरुशिखर आहे. ते या झोपलेल्या साधू पुरुषांच्या कपाळावर मधोमध म्हणजेच आज्ञाचक्रावर आहे. थोडक्यात गिरनारची पहिली पायरी जेथून सुरू होते ते मूलाधार आणि गुरुशिखर चढून मंदिरात प्रवेश झाला की आज्ञाचक्रापर्यंत असा प्रवास होतो. पहिल्या सात हजार पाचशे पायऱ्यांपर्यंत बहुतेक लोकांना त्रास होतो. इथे दहा हजार पायऱ्या चढून वर जावे लागते आणि प्रत्येक पायरीवर आपल्यातील दुर्गुणांना सोडून पुढच्या पायरीवर पाऊल टाकायचे असते. काम, क्रोध, मत्सर अशा सर्व दुर्गुणांचा त्याग करून शेवटच्या पायरीपर्यंत चढायचे असते. गुरु शिखरावर गेलो की एकदम विचारशून्य आणि नमन अवस्था अनुभवता येते. महाराजांना काही मागायचे लक्षातच राहत नाही. फक्त डोळे भरून दर्शन घेण्यातच धन्यता वाटते. अश्रू दाटून येतात, कंठ सद्गदित होतो, अष्टभाव दाटून येतो. फक्त महाराजांच्या चरण पादुका आणि दत्तगुरूंची हसरी मूर्ती दिसत राहते.
इथला प्रभावच तसा आहे. ज्यांची जशी साधना असेल त्यांना तसा अनुभव येतात. उच्च कोटीच्या साधकांना पादुकांवर साक्षात नीलमणीसारखी कांती असणाऱ्या आणि चंपाकळीसारख्या कोमल आणि तेजस्वी असे गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन होते. मग दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मीतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनीशी गुरुदत्त ध्यान, हे अगदी अनुभवास येते. म्हणजेच मानवी जन्मी सार्थकी लागलो. सहस्त्रार चक्रांपर्यंत प्रवास पूर्ण होतो. महाराजांना एकच विनंती, गुरु महाराज, आम्ही कधी चुकलो, अडखळलो, वामपंथाला लागलो तरी तू आम्हाला योग्य मार्गावर आणावेस, अशी दत्त गुरु महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे श्रीक्षेत्र गिरनारपर्वत गुरुदेव दत्त प्रभूंचे निवासस्थान याबद्दल ही माहिती होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.